पंढरपूरमध्ये एका देवकार्यावर दगडफेकीचा प्रकार घडल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. ही दगडफेक आज पहाटे साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यामध्ये तीन महिला जखमी झाल्या असून जखमींना उपचार सुरू असताना देखील पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. दगडफेक करणाऱ्यामध्ये काही सराईत गुन्हेगार असल्याचे देखील बोलले जाते. घटनास्थळीची तीव्रता जाणून पंढरपूर पोलिसांनी तात्काळ बंदोबस्त लावला आणि यावर नियंत्रण आणले. पारधी समाज हा पूर्वीपासूनच मागासलेला असून तो अजूनही सामाजिक उन्नती करू शकला नाही. यासाठी समाजातील काही नेत्यांनी समाज एकत्र करून त्यांना सामाजिक उन्नतीसाठी मार्गदर्शन करण्याच्या उद्देशाने अनेक सामाजिक कार्यक्रम घेतले जातात. पंढरपुरातील जुना कासेगाव रस्त्यावर मागील दोन दिवसापासून पारधी समाजाचे देवकार्य सुरू आहे. आज या कार्यक्रमाचा सांगता समारंभ होता, मात्र भल्या पहाटेच या कार्यक्रमावर दगडफेकीचे गालबोट लागले. यामध्ये अनेक महिलांना असे दगड लागल्याने त्या जखमी झाल्या आहेत. दगडफेक करणारे अनेक तरुण या ठिकाणी पहाटे जमा झाले होते. नेमकी ही घटना कशी घडली ते आपण पाहूयात.
रात्री घडलं नाही, पाच सुमाराला मी देवकार्य चालू होता आणि बाहेर रोडवर पोरं ही गाड्यावर इकडे तिकडे फिरत होते. कोण पितंय, पाहुणे पित पित पितेत, आम्ही काळे पित नाही. तीन दिवस देव, देव झाल्याशिवाय देव झाल्याशिवाय दारू चालवल्याशिवाय पित नाही. आमचे पोरं समजे कार्यात होतं, मी तर बसून बघत होतो. माझ्या पोरीची वरच्या पाहुण्याच्या पोरीची भांडणं लागली. भांडणं लागल्यावर ते सोडवायला गेलो मी, सोडवलं दोघींना एक एक मारून झालं. परत हे पिवलेले पोरं वरचे हे बंडू चव्हाण ही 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 ती समजे दारू पिऊन सिद्धू चव्हाण ही गाडीत फिरत होते. आता प्या पाहुण्या आहे ते बोकडं कापलेले आहे ते म्हणताना
समाधान पोरींनीच मारायची लढाई.
समाधान समाधान हे जी ती हो समजे. परत मंगल चव्हाण होती, आता चुलते आहे माझी इथं देवदेवमध्ये, त्यांना दोन बोकडं कापलेले आहेत.
सीमा आनंद चव्हाण आहे. ती धीरच लागतोय माझा. मग त्यांची दुसऱ्यांची भांडणं चालवत होती ती. मग ती आमच्या आता देवाची पंगत पडायला लागली म्हणताना मी बाया काय म्हणायला लागले, आपली देवाची पंगत पडायला लागली, तुमचे धीर तिथं रस्त्यावर भांडणं करायला लागलेत. मग आता स- धीर आहे म्हणताना समजावायचं कारण आहे का ना, आमच्या वडिलाचं देव देव आहे म्हणताना ए बाबा देवाची पंगत पडायला लागली तू हे करायला मला ढकलून दिलं त्यानं. मग ढकलल्यावर मी चा- कानाखाली दिली एक, तर त्यानं माझ्या बी अंगावर आला. मग आमचे बा- वडील आले माझ्या पाठीमागं, आल्यानंतर ती त्याची बहीण पण आली. मग ती मारहाण चालू झाली.
एकामेकीची दगडफेक, मग ते एकामेकाच्या मागं आले, आमच्या वडिलाच्या बी अंगावर यायला लागले. भाव भाव, मग भावांना कळल्यावर बहिणीला मारायला लागले तिथं म्हणताना ते पण आले ना तिथं, मग तिथं बी मारहाण झाली एकामेकाची. बहिणीला मारलं म्हणताना त्यांनी पण अं, भाव आला ना आमचा तिथं, मग ते एकामेकाची भांडणं चालूच झाली.
काय नाव तुमचं?
अश्विनी रिगन चव्हाण.
बर, काय घडलं रात्री नेमकं?
चुलत्याला आमच्या मारताना मी गेले होते सोडवायला. त्याला मारताना मी त्याला धरून आणायला गेले, त्यांनी दगड फेकत होते, ते दगड लागलेला आहे मला.
कानात नाही पडले.
किती लोक होते?
एक त्यांनी प- एक पन्नास साठ माणसंच होते, त्यांचे सगळं घरबार होतं. दुसरे पण कुठले कुठले माणसं प- त्यांनी मराठ्याचे, वडऱ्याचे, कुणा कुणाचे गोळा करून, तारापूरचे, त्यांनी सगळे गोळा करून आणलेले होते. पन्नास साठ माणसं होते तिथं पूर्ण. इकडं इकडं त्या तिथपर्यंत होते, इकडं रोड पर्यंत होते, त्या अं, ह्याच्या बनसोडे मळ्यापर्यंत होते लोक त्यांचे.
दोनदा गाड्या आल्या.
दोनदा गाडी फिरत होते ते आणि त्यांनी दगडफेकच करत होते, दुसरं काहीच करत नव्हते. अंगावर यायचे, मारायचे त्यांनी.